नमस्कार शेतकरी बांधवांनो, magel tyala saur कृषी पंप योजनेच्या नव्या एका व्हिडिओमध्ये मी NitinkendreVlogs तुमचं सर्वांचं स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट करायला अजिबात विसरू नका आणि जाता जाता घंटी वाजवायला तर अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी बांधवांनो, सध्या सोलारचं लिस्टमध्ये नाव नाही आणि म्हणजेच लिस्टमध्ये कुठलीही कंपनी नाही आणि काही शेतकरी बांधवांना लिस्ट म्हणजे वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन आलं आहे, पण त्याच्यामध्ये एक एकही कंपनी उपलब्ध नाही आणि शेतकरी बांधवांना प्रश्न पडला की आता आपले पैशाचं काय आणि आपल्याला सोलारच्या लिस्टमध्ये नवीन कंपनी येणार का, जुन्या कंपनी येणार का, असे अनेक प्रश्न पडलेत. आणि त्यामध्येच आता सध्या फ्रॉडचं प्रमाणसुद्धा वाढलेलं आहे, म्हणजे स्कॅमर लोक सध्या आता जास्त ॲक्टिव्ह आहेत. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, तुम्ही थोडंसं सतर्क राहायचे, सावधान राहायचे, कारण की जे स्कॅमर लोक आहेत ते तुम्हाला फोन करून तुमचा ओ टी पी वगैरे मागू शकतात. सोलारच्या संदर्भात तुमच्या मोबाईलवरती मॅसेज टाकून तुम्हाला तुमची दिशाभूल करू शकतात. त्यामुळे सध्या शेतकऱ्याच्या शेतकऱ्यामध्ये वातावरण हे आहे त्याचं थोडंसं वेगळं झालेलं आहे, कारण की जे सोलारच्या लिस्टमध्ये नाव नाही आणि जो अर्ज आहे त्याला प्रत्येक गोष्टीला सध्या डिले होत आहे, म्हणजेच वेळ लागतो आहे होण्यासाठी. तर त्यामुळे शेतकरी बांधव चिंता व्यक्त करतायत, पण त्यामध्ये हे जे स्कॅमर लोक आहेत ते त्यांचा फायदा घ्यायचा प्रयत्न करतात. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, तुम्हाला काय करायचं आहे की कुठल्याही आमिषाला बळी पडू नका. तुमचं जे सोलारचं इन्स्टॉलेशन आहे, जे प्रोसेस आहे ते होणारच आहे, कारण हे शासनाचं काम आहे, त्यामुळे थोडंसं लेट होईल पण होणार आहे. त्यामुळे तुम्ही कुठल्याही कॉलवरती किंवा येणारा कॉल असेल किंवा मॅसेज येणार असेल त्यावरती विश्वास ठेवू नका, अफवांवर विश्वास ठेवू नका. तुमचे जे काम आहे, जे सोलारचं जे इन्स्टॉलेशन आहे किंवा सोलारचे अर्जाची प्रोसेस आहे ते थोडीशी थोडा वेळ लागू द्या, पण तुम्ही कंपनी थ्रूच होऊ द्या. कुठल्याही कॉल आला तरी त्यावरती तुम्ही कुठलाही रिॲक्ट होऊ नका, कारण की असं होऊ नये की तुमच्या सोलारच्या संदर्भात एखादा मॅसेज येईल त्यावरती तुम्ही क्लिक करताल आणि त्याच्याद्वारे तुमचा ओ टी पी ते घेतील. असे सध्या वातावरण आहे की जे स्कॅमर, सायबर क्राईमचे गुन्हे सध्या वाढत चाललेले आहेत. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, तुम्हाला पण थोडं सतर्क व्हायचं आहे आणि जे सतर्क झाल्यामुळं तुमचं जे आर्थिक नुकसान असेल, आर्थिक हानी असेल ते तुम्हाला वाचण्यासाठी थोडंसं सोपं होऊन जाईल. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला तुमचं जे सोलार आहे, सोलारच्या बाबतीत थोडं प्रत्येक गोष्ट डिले होत चालली आणि तुमचं जे सो सोलारचं इन्स्टॉलेशन आहे, सोलारची जे प्रक्रिया आहे, वेंडर सिलेक्शन असेल किंवा मग ते वर्क ऑर्डरची प्रोसेस असेल किंवा पेमेंटचं प्रोसेस असेल किंवा लिस्टमध्ये म्हणजे लिस्टचं ऑप्शन म्हणजे तुम्हाला वेंडरचं ऑप्शनचं सिलेक्शन असेल, अशा संदर्भात खूप अडचणी समोर येत आहेत. पण तुम्ही कुठलेही मनामध्ये हे न करता तुम्ही प्रत्येक गोष्टीला सामोरं जा, कारण की सध्या हे असं वातावरण चालू आहे की तुम्हाला एखादा मॅसेज टाकून तुमच्या दिशाभूल करू शकतात. त्यामुळे तुम्ही कुठलीही दिशाभूल न करता तुमचं जे सोलारचे स्वतःहून त्यांचे तुम्हाला मॅसेज म्हणजे तुमचं जे वर्क ऑर्डर येऊ द्या, तुम्ही मॅसेजवरती विश्वास न ठेवता तुमचं जे जे सोलारचे I D आहे तिथे लॉग इन करा. तुमच्या नोटिफिकेशन बारमध्ये तुम्हाला प्रत्येक अपडेट दिसेल. तुम्हाला तिथे काही करायची गरज नाही, कारण की तुम्हाला प्रत्येक एक ते दोन दिवसामध्ये तुमचं पोर्टल तुम्ही लॉग इन करा आणि लॉग इन केल्यानंतर तुम्हाला तुमचं अपडेट तिथे कळून जाईल. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये सोलार संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे शेतकरी बांधवांनो चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.